नमस्कार शेतकरी मित्रांनो, हरियाणा ट्रिपमधील हा दुसरा ठेपा रतलाम, हा रतलाममधील ठेपा आहे, जिथं या म्हशी तुम्ही बघू शकता. कोल्हापूरचा लॉट आहे. पशुपालक आपले खरेदी करून पुढे निघून गेले आहेत आणि फक्त भैयांच्या जीवावरती ही गाडी आता कोल्हापुरात पोहोचवणार. बघू शकता, इथं हायजीनचा इश्यू आहे. हे वासरं पूर्णपणे उघड्यावरती आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे एकमेव कारण आहे ज्याच्यामध्ये <clears throat> वासरं दगावतात. हायजीनचा इश्यू आहे, पाऊस चालू आहे, थंड वातावरण आहे. ही म्हैस बघा, कोल्हापूरचा लॉट आहे, त्याच्यामधली ही खरेदी आहे. चल.
हाँ, देखिए देखिए भाई साहब, बच्चा के लिए जा रही है।
बच्चा दिखा दो. कहाँ से भरा है लोड? हिसार से. किसके पास से?
वो मनु के पास।
हाँ, मोनू कौन से?
मोनू मिचू।
मिच्चू मिंगनी खेड़ा में.
हाँ जी, हाँ जी, पहचान गया।
और ये जाएगा कहाँ पे? किसके पास?
किसी के पास नहीं, जैसे कि आपके पास किसान है ना।
हाँ.
कोई ये एक लेकर रखा है, कोई दो ले रखा है।
अच्छा, ऐसा कोई पूरा लॉट किसी का नहीं है?
किसी के ना है, जैसे कि डेयरी के फार्म का।
वहाँ पे गाड़ी जाएगा, अपना अपना पशु ले जाएगा.
अपना अपना ले जाएगा।
आपका नाम भैया?
मेरा नाम पड़ेगा बहादुर।
बहादूर जी, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता, या अशा परिस्थितीमध्ये हे पशुधन इथं बसतंय. लाख लाख रुपयाच्या, 2-2 लाखाच्या, 3-3 लाखाच्या म्हशी आहेत. वासराची परिस्थिती बघू शकता आणि बऱ्यापैकी वासरं हे या प्रवासामध्ये दगावतात. कारण सरळ आहे की कारण इथं सरळ तुम्ही बघू शकता, पूर्ण ओपन आहे, कुठलं बंदिस्त नाही.
एक उदाहरण द्या पुढचं.
पाऊस चालू आहे, थंड वातावरण आहे. या वासरांची कुठलीही सुरक्षा याच्यामध्ये नाही आहे, तर बघू शकता. आणि याच्यामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या रेड्यासुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता. आता ही रेडी मरणासन्न अवस्थेमध्ये आहे. चांगल्या म्हशीची रेडी दिसते, म्हैस चांगली आहे आणि तिची ही रेडी आहे. पण आता ही रेडी अवघ्या काही वेळामध्ये ती प्राणत्याग करणार आहे, कारण सरळ आहे ती की तिला ती उष्णता भेटत नाही, ऊब भेटत नाही आहे, खुल्या वातावरणामध्ये आहे सरळ सरळ. तर पशुपालक मित्रांनो, आपण ही काळजी नक्की घेतली पाहिजे. आपण एवढा पैसा मोजून महागडं पशुधन खरेदी करतो.
आपण जर एवढ्या लाखाच्या म्हशी घेतोय आणि आपण गाडीसोबत नाही आहोत, तर आपण आपलं नुकसान वाढवतोय. इतकी बिकट परिस्थिती आहे की त्यांच्याकडे बघायला कोण नाही आहे. पैसे आपण कष्टाचे लावतोय, मेहनतीचे लावतोय.
गाडीसोबत कोणतरी हवं आपलं, की आता हा बच्चा मरणावस्थेत आहे, त्याला ट्रीटमेंट झाली तर तो जगू शकतो, पार्टी आहे.
बरोबर. सर, ही रेडी महाराष्ट्रातील उद्याचं भविष्य आहे की नाही?
100% भविष्य आहे, पण भविष्य अर्ध्या
आणि हे भविष्य आपण अर्ध्या रस्त्यातच संपवतोय
रस्त्यात संपवतोय भविष्य.
आणि परत आपण चिंतित आहे की हरियाणामध्ये म्हशींचे रेट का वाढत आहेत, बरोबर? तर महाराष्ट्र मुरा असोसिएशनचे अध्यक्ष अमेय उपाध्ये सर आज स्वतः ग्राउंड लेवलला ह्या दौऱ्यावरती आहेत की नेमकं काय कारणं आहेत जेणेकरून म्हशींच्या किमती वाढत चालल्यात, चांगलं पशुधन का भेटत नाही, खरंच किमती तेवढ्या आहेत का जेवढ्या आपण ऑनलाईनवरती बघतोय?
आपल्या लोकांनी ना सर, एक मिनिट, आपल्या लोकांनी आहे ना हे पहिलं बंद केलं पाहिजे की प्लेननी यायचं, प्लेननी जायचं.
सर सर बोला. बरोबर,
आपण कोणी मोठे ऑफिसर्स नाही आहोत, कॉर्पोरेटमधले लोक नाही आहोत, आपण शेतकरी आहोत. आपण आपल्या गाडीसोबत आलं पाहिजे आणि गाडीसोबत गेलं पाहिजे.
खरं आहे. आपण वेळ काढला पाहिजे. आपली गाडी भरल्यानंतर आपला एकतरी माणूस गाडीत असावा.
तर या सगळ्या म्हशी आहेत ना, या सगळ्या म्हशी ह्या दुधावर यायला तिथे गेल्यानंतर पण 15-20 दिवस घेतील.
हो हो,
ह्या सगळ्या तुटणार आहेत आता प्रवासामध्ये, यांना सप्लिमेंटची गरज आहे इथं आता.
बरोबर बरोबर बरोबर, राईट. आणि यांना साहेब तिथं जाऊन खर्च पण वाढणार आहे सेट व्हायला.
100% खर्च होईल. तिथं डॉक्टरची लगेच गरज पडणार आहे.
बरोबर, कारण खूप जास्त थंड वातावरण आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता, खाली हायजीन नाही आहे कुठल्या प्रकारचं.
खाली काय स्वच्छता नाहीये, हायजीन नाही, किती जनावर येऊन गेले, त्यांचा काय आजार आहे ह्याची काय हे नाहीये.
बरोबर. आणि ह्या वासरांना सुद्धा तुम्ही बघू शकता, इथून गेल्यानंतर तुमच्या गोठ्यात लगेच यांना गोचीड होणार. तर हे सुद्धा एक कारण आहे वासरं दगावण्याचं. तिथं गेल्यानंतर हे लक्षात येत नाही शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा, आणि मग 8-15 दिवसांनी माहीत पडतं, तोपर्यंत वासराची पूर्ण हेल्थ खालावलेली असते.
हे दाखवा, पावसाचं साठलेलं पाणी, गव्हाण कधी झालेली नाही, हे पाणी ह्याच्यात म्हशी वाचणार.
बघा, हे अध्यक्ष साहेब एकदम बारकाईने ह्या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करत आहेत की जे महागडं पशुधन आपण हरियाणातून खरेदी करून आणतोय त्याला आपण कशा अवस्थेत आणतोय.
गटारात बांधतोय.
राईट, हे गटार आहे प्रॅक्टिकली, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथं एवढे सारे मुतारी आणि पाणी साचलेलं आहे आणि याच्यातच आता म्हशी बांधणार उद्या सकाळी, परत यातूनच सोडून नेणार, वासरंही त्यातच राहणार. हे बघू शकता, कुठली साफसफाई नाही, स्वच्छता नाही, हे वासरं उघड्यावरती आहेत. पशुपालक मित्रांनो, अतिशय भयानक परिस्थिती आहे. आपल्याला आज माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये मुरा म्हशीबद्दल आपण जी चर्चा करतोय त्याच्यामध्ये आपल्याला जाणवतं की किमती भयानक वाढल्यात आणि पशुधन हवं तसं मिळत नाही. आता इथे बघू शकता तुम्ही, ह्या म्हशीचा पूर्ण जार शिल्लक होता, हा जार पूर्ण शिल्लक होता, बघू शकता. पण याचा <clears throat> आणि याने बघा ही म्हैस खराब होणार शेडपर्यंत जाईपर्यंत आणि दुधावर लवकर येणार नाही, गर्भाशयाचे पिशवीचे प्रॉब्लेम येणार, या सर्व प्रॉब्लेम आहेत. आता हे दुसरं बाळ आहे जे मी तुम्हाला दाखवतो की हे सुद्धा क्रिटिकल कंडिशनमध्ये चाललेलं आहे, क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे. आणि ही सुद्धा रेडी आहे, ही सुद्धा रेडी आहे, तुम्ही बघू शकता 5 मिनिटापूर्वी बघितलेली सुद्धा रेडी आहे.
त्यांनी ना गारटले रेडी.
अशा रेड्या जर आपण रस्त्यातच गमावत असेल तर आपण हरियाणात खूप साऱ्या महागड्या खरेदी करून काहीही उपयोग नाही.
जेव्हा महाराष्ट्रामध्ये जी ओरड होते ना की पशुपालन परवडत नाही, म्हशीचा गोठा यशस्वी नाही, त्याला ही कारणं पण त्यामध्ये महत्वाची आहेत की ज्याच्यामुळे ह्या कारणामुळे पण आपलं पशुधन आपण अर्ध्या रस्त्यात संपवतो.
सर बरोबर. सामील आहेत. बरोबर. बरोबर. आपण छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. पशुधनाच्या सुरक्षेची काळजी आपण घेतली पाहिजे.
ती आता पाणी पाणी प्यायला गेलेली म्हैस आहे ना, तिची अवस्था बघा, चालताना येत नाही, प्रवास तुम्हाला दाखवाय.
सर, आपण कव्हर करूयात त्या म्हशीला सुद्धा. ही जी पाणी प्यायला म्हैस गेली आहे सर म्हणतायत, तिची परिस्थिती आपण बघूयात. ही म्हैस पाणी पिते. ही म्हैस इकडे आलं की.